लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विहिरीतून गाळ काढताना क्रेनचा वायर रोप तुटल्यानं एकाच गावातील तीन तरुण कामगारांचा विहिरीत पडून जागीच मृत्यू झाला. बागलाण तालुक्यातील मुळाणे येथे रविवारी ही दुर्घटना घडलेली आहे. शेतकरी यशवंत सखाराम रौंदळ यांनी विहिरीतील गाळ काढण्याचं काम गावातीलच क्रेन मालक विनायक नाडेकर यांना दिलेलं होतं. दुपारी दीडच्या सुमारास जेवण करून विहिरीतील गाळ काढण्यासाठी सव्वीस वर्ष गणेश तुळशीराम नाडेकर, सत्तावीस वर्ष नितीन रामदास अहिरे आणि अठ्ठावीस वर्ष गणेश विनायक नाडेकर हे क्रेनद्वारे विहिरीत उतरत असताना अचानक वायर रोप तुटल्यानं तिघे जण पन्नास ते पंचावन्न फूट अंतरावरून विहिरीत कोसळले. परिसरातील नागरिकांनी तिघांचे मृतदेह बाहेर काढलेले आहे. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी पंचनामा केलेला असून तिघांचे मृतदेह सटाणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेले आहे. घटनेतील मृत तिघेही तरुण नवविवाहित असल्यानं या घटनेमुळं त्यांचा नवा संसार उघड्यावर पडला आहे. त्यामुळे नातेवाईकांवर मोठं संकट कोसळलंय. जिथे दुर्घटना घडली त्या विहिरीपासून जवळपास एक किलोमीटर अंतरापर्यंत वस्ती नाही, त्यामुळे त्यांच्याकडे वेळेवर मदत देखील पोहोचलेली नव्हती. तिघाही तरुणांकडे शेती कमी असल्यानं शेती व्यतिरिक्त मिळेल ते मजुरीचं काम करून ते उदरनिर्वाह करत असत. या घटनेमुळे मुळाने गावावर प्रचंड शोककळा पसरली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satana.